काय दिलंय बघा, त्याच्यासाठी काय काय साहित्य हवं, साहित्य काय काय हवं,
स्टेनलेस स्टील किंवा लोखंड, ॲल्युमिनियम, तांबे यांच्या पट्ट्या, मेणबत्ती, बर्नर, टाचण्या इत्यादी. हा, आणि आपण कोण कशासाठी करणार आहे हा प्रयोग? उष्णतेचे वहन, उष्णतेच्या संक्रमणाचे प्रकार बघतोय ना आपण. मग उष्णतेतलं पहिलं आहे उष्णतेचे वहन. मग त्याच्यासाठी काय काय घेतलं आपण? ही कसली पट्टी आहे? कशाची पट्टी आहे? कशाची पट्टी? तांब्याची पट्टी आहे. याला चिकटतं का?
तांब्याचे पट्टी.
चुंबक चिकटतं का? याला नाही चिकटत. ही कशाची पट्टी आहे?
अल्युमिनियम.
ॲल्युमिनियम. माहित नाही, दिसताना दोन्ही सेम दिसतायत, दिसताना सेम दिसतात, कोणती काय मग आपल्याला समजणार कसं? मग आपण त्याच्यासाठी लोह चुंबक वापरूया. याला बघूया, चिकटत नाही, ॲल्युमिनियमला चिकटत नाही.
अल्युमिनियम बोला.
आणि हे काय आहे?
लोखंड.
लोखंड, लोखंडाला चिकटत, बरोबर.
लोखंड.
हा, आता आपल्याला काय करायला सांगितलंय बघूया. नंतर काय घेतलंय आपण अजून? मेणबत्ती. ठीक आहे, मेणबत्ती वापर. टाचण्या. आता आपण वाचूया काय दिलंय बघा बरं, वाचा. कृती, कृती.
कृती.
आता कसं करायचं?
साधारण
साधारणपणे तीस सेंटीमीटर ती वहीवर ठेवलंय, ठीक आहे. आणि याच्यावरती आपण मेणबत्ती पेटून मेणाचे ठिपके टाकायचे. हा, करून बघू. ठिपक्यांमध्ये आपण टाचण्या टोचूया. तिन्ही पट्ट्यांवरती मेणाचे ठिपके ठेवले आणि त्याच्यावरती मेण टाचण्या लावल्या. आता तिघांनाही मी एकाच वेळी गरम करणार, उष्णता देणार. काय करणार? उष्णता देणार. बघूया काय होतं ते. हा, हे एक पडली, एक टाचणी पडली, लवकर पडली. आता दुसरी पण पडणार आहे. दिसतंय तुम्हाला एक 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 टाचणी पडत चालली आहे. कोणत्या पट्टीवरील टाचण्या लवकर पडू लागतात आणि का? आता काय दिसलं आपल्याला? काय दिसलं आपल्याला? जिथे आपण ज्योत लावली होती, उष्णता देत होतो, तिथपासून सुरुवात झाली टाचण्या पडायला. पहिले इथली जवळची टाचणी पडली, मग पुढची पडली, मग पुढची पडली. इकडे उष्ण, इकडे थंड होतं. म्हणजे उष्णतेचे वहन उष्ण भागाकडून थंड भागाकडे होते. पहिले ही पडली, पहिले इकडची पडली का? नाही, तिकडे थंड आहे, इकडे उष्ण आहे.
उष्ण भागाकडून थंड भागाकडे होते. पहिला आपल्याला काय नियम दिसला? उष्णतेचे वहन उष्ण टोकाकडून थंड टोकाकडे झालं. कळलं? समजलं एवढं? पुढे काय दिलंय बघा. यालाच काय म्हणायचं? पदार्थाच्या उष्ण भागाकडून थंड भागाकडे होणाऱ्या उष्ण उष्णतेचे वहन असे म्हणतात.
गजाचा कोणता पदार्थ पैसा अग्रपडता.
काय काय दिसलं आपल्याला? पदार्थाच्या वहन
बाचा पडतात.
म्हणतात.
वहन म्हणतात.
कळलं? उष्ण भागाकडून थंड भागाकडे पहिली इथली टाचणी पडली, मग दुसरी पडली, मग तिसरी पडली, मग चौथी पडली. बरोबर? म्हणजे उष्ण भागाकडून थंड भागाकडे जाते. नंतर आपण बघूया तांब्याच्या पट्टीवरील टाचण्या सर्वप्रथम पडत जातात. पहिले तांब्याच्या पट्टीवरच्या टाचण्या पडल्या. पहिले कोणत्या पडल्या टाचण्या? तांब्याच्या पट्टीवरच्या टाचण्या पडत गेल्या. पहिले तांब्याच्या पडल्या. कळतंय का? हा? आता आपण लोखंड आणि ॲल्युमिनियम असे दोन धातू घेतले आणि तांब. त्यातलं सगळ्यात लवकर उष्णतेचं वहन कुठे झालं? तांबे. तांब्याच्या याच्यावरच्या टाचण्या पटपट पडल्या, त्या मानाने या दोघांना वेळ लागला थोडा. कळतंय का? तांब्याच्या पट्टीवरील टाचण्या लवकर पडल्या पहिले. म्हणजे याच्यावरनं काय समजतं की तांबे हा जो धातू आहे त्यातून उष्णतेचे वहन लवकर होते.
वहन
आपल्याला माहिती आहे, आपली भांडी असतात ना घरी, स्वयंपाकघरात आई भाजी करते, त्या भांड्याच्या खाली तांब असतं. असं पाहिले अशी भांडी आहेत कोणाकडे?
हा.
स्टीलची भांडी असतात, खाली तांब असतं लावलेलं, असं तांब असतं. का? कारण भांड लवकर गरम व्हायला पाहिजे आणि मग गॅस कमी लागेल ना, गॅस कमी लागतो, तांब लवकर गरम होतं, मग गॅस कमी लागणार. जर वेळ लागला गरम व्हायला, गॅस खूप वेळ चालू ठेवावा लागतो, बरोबर? म्हणून त्याला तांब लावलेलं असतं. तांब्यामधून उष्णतेचं वहन लवकर होतं. दुसरं अजून काय आपण बघितलं याच्यातनं आपल्याला काय समजतं की उष्णतेचे वहन होण्यासाठी उष्णतेचे वहन होण्यासाठी स्थायूरूप माध्यमाची आवश्यकता असते.
वन
तांबे, ॲल्युमिनियम, लोखंड हे काय आहे? स्थायू
तायू
पदार्थांच्या अवस्था माहिती आहे ना? स्थायू पदार्थ, पदार्थांच्या अवस्था कोणत्या कोणत्या सांगा?
तायू द्रव द्रव
स्थायू, द्रव आणि वायू. मग उष्णतेचे वहन होण्यासाठी माध्यम लागतं आणि ते माध्यम कोणतं? स्थायू.
तायू.
स्थायू माध्यमा माध्यमातून उष्णतेचे वहन. एवढं समजलं?
जादू.